नमस्कार. हातगाडीवर भाजी विक्री करणाऱ्या तरुणाचं नशीब उजाडलं. लागली तब्बल अकरा कोटींची लॉटरी. तिकिटासाठी उसने पैसे दिलेल्या मित्राच्या दोन्ही मुलींच्या नावाने ठेवली प्रत्येकी पन्नास लाख. एका हजाराची परतफेड केली एका कोटीने. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. राजस्थानातील कोटपुतळी येथील एका भाजी विक्रेत्याचे आयुष्य एका रात्रीत बदलले आहे. रातोरात ही व्यक्ती कोट्याधीश झाली आहे. या व्यक्तीला तब्बल अकरा कोटींची लॉटरी लागली आहे आणि या तिकिटासाठी उसने पैसे दिलेल्या मित्राच्या दोन्ही मुलींच्या नावाने त्यांनी प्रत्येकी पन्नास लाख रुपये ठेवलेले आहेत. अमित सेहरा असं या भाजी विक्रेत्याचं नाव आहे. पंजाब राज लॉटरी दिवाळी बंपरमध्ये तब्बल अकरा कोटी रुपये या व्यक्तीने जिंकलेले आहेत. नियतीचा हा विलक्षण चमत्कार अमितसाठी आयुष्याला कलाटणी देणारा ठरला आहे. कोटपुतळीचा रहिवासी असलेल्या बत्तीस वर्षीय अमित सेहरा हा एक लहान हातगाडीवरून भाजी विकतो. दिवाळी बंपर दोन हजार पंचवीसच्या सोडतीदरम्यान त्याने मित्राकडून एक हजार रुपये उसने घेतले होते. पंजाब भेटीदरम्यान त्याने स्वतःसाठी आणि पत्नीसाठी दोन तिकिटांची खरेदी केली होती. यापैकी बठिंडा येथे पाचशे रुपयांना घेतलेले एक तिकीट त्यांना अकरा कोटी रुपयांचा जॅकपॉट ठरला आहे आणि दुसऱ्या तिकिटावर देखील त्यांना एक हजार रुपयांचा बक्षीस मिळाला आहे. तब्बल अकरा कोटींची लॉटरी लागल्यानंतर मेरी सारी गरिबी खतम हुई असं भावनिक उद्गार या व्यक्तीनं काढले आहेत. हा अनपेक्षित विजय मिळाल्यानंतर अमित सेहराने आपल्या भावना देखील व्यक्त केल्या आहेत. एका वृत्तसंस्थेशी बोलताना अमित म्हणाला, माझा आनंद मी व्यक्त करू शकत नाही. मी पंजाब सरकार आणि लॉटरी एजन्सीचे आभार मानतो. आज त्यांच्यामुळेच माझे दुःख मिटले आहे. तसेच तो हनुमान भक्त देखील असल्याचे त्यांनी सांगितले. मेरी सारी गरिबी खतम हुई असं भावनिक उद्गार देखील त्यांनी काढलं. गरिबी अत्यंत क्रूर आहे. मी लहानपणापासून ती अनुभवली आहे. मला गरिबीचा अनुभव आहे. त्यामुळे मला तिकिटासाठी एक हजार रुपयांची मदत केलेल्या माझ्या मित्राच्या दोन्ही मुलींच्या नावाने मी प्रत्येकी पन्नास लाख रुपये ठेवणार असल्याचेही त्यांनी सांगितलं आहे. या बातमीवरून तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.